आहे आणि आता इच्छुक असलेल्या भाजपच्या नेत्यांनी सांगितले की दोन महिने मी पाठपुरावा केला ते नेते कायम खोटं बोलत आहेत व कायम कुठलं तर दुसऱ्या श्रेय स्वतः येत आहे ही पाणीपुरवठा एकूण साडेतीन लाख लोकसंख्या घरी धरून केलेली आहे पुढच्या पस्तीस वर्षासाठी जर शहराला पाणीपुरवठा बंद पडणार नाही ह्याचा संपव सांगलीच्या संपवापेक्षा मोठा आहे ह्या पाणीपुरवठ्याला खरंच रे असेल ते खासदार संजय काका पाटील दादा पाटील नंतर योगेश दादा जानकर साहेब मुंबईचे ठाण्याचे नगरसेवक कंबरकोडा रवी पाटील बावनकुळे साहेब चिवटे साहेब यांच्या प्रयत्नातून हिने आम्हाला सहकार्य केल्याने ही पाईपलाईन मंजूर झालेली आहे काही लोक खोटं बोलतात की ह्याच्या आमच्या जो पाठपुरावा केलेले कागदे आहेत पूर्ण तिने दाबावेत नाही आहेत आम्ही काय दावले ते आमच्याकडे आहेत आणि अशा लोकांना घुळ थापा देणाऱ्या व सगळ्या गोष्टीचं श्रेय मी घेणाऱ्या लोकांपासून लोकांनी यांना लवकरच ह्याचा बंदोबस्त करावा आणि येत्या काळात ही लोकांना खोटं बोलून जनतेची फसवणूक करणाऱ्यांना आत्ता त्यांना आपण हातभार बर केलेलं बरं आहे याच एक उदाहरण असेल तर जिवंत सक्ष सहन करावा बुद्धापूरच्या देवस्थान कमिटीला पाच कोटीचा निधी जे आणलेला आहे त्या त्या नेत्यांचा काही संबंध नसून सांगलीचे सुनील वरमुडी स्वतः आणलेले आहेत त्या चिवटी साहेबांनी विचारावे ह्या सर्वांना माहीत असून देखील त्याचं देखील श्रेय जे स्वतः घेतात येत्या काळात ये अशा नेत्यांना जे खोटं श्रेय घेत आहे त्या नेत्यांना आपण काय मिळून पुढे विरोध करू व जोच्या जनतेच्या वाजून आणि ज्याचं श्रेय त्याला द्यावं तुम्ही ज्याचं श्रेय त्याला द्यावं प्रत्येक श्रेय खोटं आपण घेऊ नये आणि ह्याच अजून एकदा सर्व जनतेला सांगतो ह्यात आम्ही पक्षपात न करता सांगतो ह्या वेळेला त्या रे रळी साहेब संजय काका पाटील निशिकंदराव पाटील योगीजी जानकर साहेब रवी तम्मनगोडा बाहनगुळे साहेब चिवटे साहेब व जर मुख्य मुख्याधिकेल आणि पाठिंबाची जी बॉडी होती नगरात यात जास्त श्रेय असेल थोडंफार आमचे नगराध्यडणं ते आमची बॉडी संपूर्ण बॉडीने सहकार्य केल्याने पाठपुरावा केल्याने हे पूर्ण झालेली आहे आणि येत्या काळात हे आता ज्याने आता आम्ही दोन महिने पाठपुरावा केले त्याचा काही संबंध नाही फक्त फक्त खोटं बोलणे लोकांना भूल ताफा देणे हा फोटो श्रेय घ्यायचा नाजात आहे